नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपल्या कापसाची सध्याची परिस्थिती अशी आहे आणि या परिस्थितीमध्ये आपण आता शेवटची पाचवी फवारणी या ठिकाणी घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंतच्या फवारणीचा शेड्यूल आपण या ठिकाणी शेअर केलेलाच आहे. ज्या ज्या फवारण्या आपण टप्प्याटप्प्याने या ठिकाणी घेतलेल्या आहेत त्या देखील तुम्ही या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करून संपूर्ण नियोजन बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये आपली जी जूनच्या पहिल्या आठवड्यातील लागवड आहे त्यावर आपण शेवटची फवारणी करत आहोत आणि अशा परिस्थितीमध्ये सध्याची कापसाची या ठिकाणी कीड व रोग बघता आपण ही फवारणी या ठिकाणी घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपण स्वस्तात कॉम्बिनेशन कसं होईल हे या ठिकाणी बघत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापसाच्या प्लॉटवर या ठिकाणी काही प्लॉटवर या ठिकाणी असे पानावरील काळे डॉट हे पडत आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला त्याचं नियोजन करण्यासाठी आपण ब्ल्यू कॉपरचा वापर करत आहोत. हे क्रिस्टलचं ब्ल्यू कॉपर आहे. याचा जो डोस आहे आपण 25 ते 30 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी या ठिकाणी घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जी बुरशी असते त्या ठिकाणी बॅक्टेरियल फंगसच्या माध्यमातून जी बोंडसड होत असते ती रोखण्यासाठी आपण स्ट्रेप्टोसायक्लिन एका प्लॉटमध्ये वापरत आहोत. म्हणजे ब्ल्यू कॉपर प्लस स्ट्रेप्टोसायक्लिन हे या ठिकाणी कॉम्बिनेशन या ठिकाणी घेत आहोत. स्ट्रेप्टोसायक्लिनचा प्रमाण जर बघितलं तर फक्त 2 ml आपण 15 लिटरच्या 2 ग्रॅम हे 15 लिटरच्या पंपासाठी वापरत आहोत. त्याच्यामध्ये 6 ग्रॅमची ही एक पुडी असते आणि हिचा जी मार्केट प्राईज आहे ती आपल्याला आपल्या भागामध्ये 50 रुपयाला 6 ग्रॅमची या ठिकाणी ही पुडी भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हिचं जे प्रमाण आहे ते आपण 2 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी वापरत आहोत. म्हणजे एका पुडीमध्ये आपण 3 पंप याचे करत आहोत. त्याचबरोबर आता या प्लॉटला आपल्या शेवटची फवारणी असल्यामुळे आपण याच्यामध्ये मोनोसिलचा वापर करत आहोत. मागील फवारणीमध्ये आपण केलेला नव्हता, त्यामध्ये आपण आता मोनोसिल म्हणजे मोनोक्रोटोफॉस हा कंटेन असलेला या ठिकाणी फॉस्किल हे वापरत आहोत. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण बिप्रोफेन्झिन प्लस ॲसिफेट कंटेन असलेलं या ठिकाणी बूस्टरचं नोव्हेक्ट वापरत आहोत. शेतकरी मित्रांनो, हे जरी आपल्याला नाही भेटलं तरी आपण त्या ठिकाणी आदामाचं टपूज या ठिकाणी वापरू शकतो. याच्यामध्ये देखील दोन घटक हे सेम आहेत. आता आपल्या या पिकावर सध्या पांढऱ्या माशीचा अटॅक या ठिकाणी बिलकुल दिसत नाही, कारण की मागच्या फवारणीमध्ये आपण पोलो वापरलेलं होतं. त्याचा डिटेल व्हिडिओ या ठिकाणी आपण शेअर देखील केलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये सध्याच्या कंडिशनला याच्यामध्ये आपण इमामॅक्टिनसुद्धा घेऊ शकतो, परंतु आपण हे प्रमाण योग्य वापरत असल्यामुळे पिप्रोफेन्जिनमुळे आपली बारीक आळी देखील या ठिकाणी कंट्रोल होणार आहे. सध्या प्लॉटवर आळीचा किंवा पांढऱ्या माशीचा अटॅक नसल्यामुळे आपण ही स्वस्तातली फवारणी या ठिकाणी करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे हे कॉम्बिनेशन घेतल्यानंतर आपल्याला मुख्यतः जी पानाची क्वालिटी आहे ती राहण्यास मदत होईल. आणि याच्यामध्ये जर आपल्याला आवश्यकता असेल तर 0050चा देखील आपण वापर करू शकतो विद्राव्य खतामध्ये. आणि आपल्या प्लॉटवर अजून फवारणी शेवटची होणार असेल व ही त्या अगोदरची फवारणी असेल तर आपण त्याच्यामध्ये फ्लॉवरिंग स्पेशल असेल किंवा इतर या ठिकाणी फुलाचं कन्व्हर्जन बोंडामध्ये होण्यासाठी जे तुम्हाला वापरता येईल ते या ठिकाणी वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे ब्ल्यू कॉपर वापरत असताना याच्यामध्ये कोणतंही सल्फरचं प्रमाण आलं नाही पाहिजे. म्हणजे या ठिकाणी सल्फरचा वापर या कॉम्बिनेशनमध्ये करायचा नाही, त्यामुळं तरी आपण फ्लॉवरिंग स्पेशलचा या ठिकाणी वापर करत नाही आहोत. आणि ज्या ठिकाणी दुसरं बुरशीनाशक आपण घेतलेलं आहे M45, त्या ठिकाणी आपण फ्लॉवरिंग स्पेशलचा वापर हा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या परिस्थितीमध्ये 25 ते 30 बोंड ही आपल्या कापसाला या ठिकाणी आहेत आणि इथून पुढं देखील आपल्याला अजून 20 बोंड अतिशय चांगल्या प्रकारे चांगल्या वजनाची लागणार आहेत. त्यामुळे सरासरी जे वजन आहे ते वजन या ठिकाणी आपलं 5 ते 5 ग्रॅमच्या पुढं या ठिकाणी वजन भरणं हे आवश्यक आहे. आणि त्यामुळं आपल्याला या फवारणीमध्ये आपण अशा प्रकारे कॉम्बिनेशन घेत आहोत. अशा प्रकारे सध्याची परिस्थिती आहे. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंतचा जो फवारणीचा शेड्यूल आहे तो जर बघायचा विचार केला तर आपली फक्त दुसरी आणि चौथी फवारणी ही चांगल्या दर्जाची या ठिकाणी म्हणजे चांगल्या महागडी औषधं आपण त्या ठिकाणी घेतली होती. महागडी औषधं म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी आपल्या कापसावर अटॅक देखील बऱ्यापैकी होता, त्यामुळं आपण ती औषधं घेतली होती. त्याच्यामध्ये आपण दुसऱ्या फवारणीमध्ये म्हणजे 52व्या दिवशी लागवडीनंतरच्या 52व्या दिवशी आपण पोलीसचा वापर केलेला होता. त्यामुळे तिसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी कोणतंही महागडं औषध मारायची आवश्यकता पडली नाही आणि थ्रिप्स बऱ्यापैकी कंट्रोल झाला होता. आणि योग्य वेळीच त्या ठिकाणी थ्रिप्सचं कंट्रोल करणं हे महत्त्वाचं आहे.
कारण की एकदा त्या ठिकाणी थ्रिप्स वाढल्यानंतर आपल्याला एका फवारणीमध्ये तो कंट्रोल होत नाही आणि लागोपाठ आपल्याला 2 फवारण्या ह्या घ्याव्या लागतात. त्यामुळे योग्य वेळी योग्य औषधाचा जर वापर केला तर निश्चितच आपली जी फवारणीच्या औषधामधील बचत आहे, एक फवारणी आपली त्या ठिकाणी वाचते व योग्य वेळीच आपल्याला त्या ठिकाणी पूर्णतः नियंत्रण मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण अशा प्रकारे नियोजन करू शकतो. आणि आत्ताचा प्लॉट जर बघितला तर संपूर्ण प्लॉट हा असा दिसत आहे. आणि मागील फवारणीमध्ये आपण ज्या ठिकाणी पोलोचा वापर केलेला आहे तिथं बिलकुल या ठिकाणी पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव दिसत नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही आपली पाचवी आणि शेवटची फवारणी आहे. आता एकरी उत्पादन आपल्याला किती येतं, 4 प्लॉट जे आपण वेगवेगळ्या पद्धतीने डेव्हलप केलेले आहेत त्याच्यामध्ये आता डिटेलमध्ये आपल्याला किती उत्पादन येईल हे आता लवकरच कळणार आहे. सध्याच्या परिस्थितीनुसार आपण दादालाट तंत्रज्ञानानुसार जे प्लॉट केलेला आहे तो देखील उत्तम प्रकारे आहे. आणि ज्या प्लॉटमध्ये आपण PGRचा वापर केलेला आहे 3x1 तो देखील बऱ्यापैकी आहे. तर शेतकरी मित्रांनो, याची आपल्याला सध्या जरी अंदाज येत नसला तरीही आपण त्या ठिकाणी कापसाची वेचणी झाल्यानंतर त्याचं नक्कीच त्याचं विश्लेषण करणार आहोत. त्यामुळं मागील 4 ते 5 वर्षामध्ये जे आपण नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये यावर्षी आपल्याला निश्चितच कोणत्या प्लॉटला चांगल्या प्रकारे ॲव्हरेज येईल हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. एकूणच विचार केला तर पूर्णतः जे कापसाचा खर्च आहे तो त्याबद्दलचा व्हिडिओ देखील आपण चारही प्लॉटचे व्हिडिओ डिटेलमध्ये शेअर करणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी बघू शकता. धन्यवाद.